ही लढाई नरेंद्र मोदी विरुध्द जनता अशीच होती. जनता संविधान वाचवण्यासाठी उभी राहिली, असं सांगत काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी या निकालावर प्रतिक्रिया दिली आहे. नवी दिल्लीत आज घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. हा लोकशाहीचा विजय आहे. मोदी आणि शहा यांनी सर्व संस्था आपल्या ताब्यात ठेवण्याचा प्रयत्न केला होता, त्यांना जनतेनं धडा शिकवला आहे, असं राहुल गांधी म्हणाले.
ये चुनाव इंडिया गठबंधन और कांग्रेस पार्टी सिर्फ एक राजनीतिक दल के खिलाफ नहीं लड़ी थी. ये चुनाव हम बीजेपी, एक राजनीतिक दल, हिंदुस्तान के इंस्टीट्यूशंस, हिंदुस्तान का जो पूरा गवर्नेंस का स्ट्रक्चर है, इंटेलिजेंस एजेंसीज, सीबीआई, ईडी, ये सब, आधी जुडिशरी, इन सब के खिलाफ हम लड़े थे. हिंदुस्तान की जनता अपने संविधान के लिए एक साथ खड़ी होकर लड़ जाएगी और ये सच साबित हुआ.
दावा करणार की विरोधात बसणार असं विचारलं असता इंडिया आघाडीच्या उद्याच्या बैठकीनंतर याबद्दल निर्णय घेऊ, असं त्यांनी सांगितलं. वायनाड आणि रायबरेली यापैकी कोणती जागा सोडणार याबद्दल आत्ताच निर्णय घेतलेला नाही, असंही ते म्हणाले. मल्लिकार्जुन खरगे यांनी आपण जनमताचा आदर करतो अशी प्रतिक्रिया दिली. भाजपानं एका व्यक्तीच्या नावावर मतं मिळवण्याचा प्रयत्न केला, मात्र जनतेनं त्यांना नाकारलं. मात्र आमची लढाई अजून पूर्ण झालेली नाही, येणारे दिवस आमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचे असतील, असंही ते म्हणाले. ज्येष्ठ काँग्रेस नेत्या सोनिया गांधी यावेळी उपस्थित होत्या.